हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना आणि मजेतच असायला पाहिजे. बघा, रात्री कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की रात्री मी सर्व इडलीचं वगैरे प्रोव्हिजन करून ठेवलं होतं. म्हणजे सकाळी उठल्या उठल्या फक्त इडली करायचं आहे, कारण की डोसे आज बनवायचे नाही आहेत, फक्त इडली आणि चटणी. कारण की इडली आम्हा दोघांना खूप आवडते आणि प्रशांत फक्त डोसे आवडतात, त्यामुळे मेजॉरिटी विन. त्याच्यामुळे फक्त आज इडली बनवायची आणि ते पण इडली खाऊन जाणार होते आणि त्यांच्या डब्यात पण इडलीच द्यायची होती. तर फटाफट इडलीचा कुकर लावलं आणि फटाफट एका साईडला चटणीची तयारी पण करून घेतली. सो हे ॲल्युमिनियमचं कुकर आहे. हळूहळू मी स्टीलचं कुकर घेईन, पण वेळ लागेल. सो तुमचा सपोर्ट असला की तेही सगळं लवकरात लवकरच घेईन. सो तुम्ही फक्त सपोर्ट करा आणि आमच्या महाराजाचे प्रताप बघा. त्याचं दूध वगैरे पिऊन झाले, फक्त आंघोळ नाश्ता करायचं बाकी आहे. आणि ते फ्रीजवर चढून त्याला काय करायचं असतं त्यालाच माहीत. फक्त आम्हाला फ्रीजवर चढायचं आहे. आणि फ्रीज जर अंगावर आला तर किती महागात पडेल ते. खूप काय काय करून झाले, पण आम्हाला त्याच्यावर चढायचंच असतं. आता ते झालं की ते इथे त्याला चढायचंय. आमच्या घरात ना एक मंकी आहे, मंकी वानर असतात ना, वानर. ॲक्च्युली गावी सर्व वानरच बोलतात, तसं आहे ते. त्याला ते धागा कापण्यासाठी कैची पाहिजे.
आली थांब.
हे काय केलं तू? काय केलं तू? तू कशाला? कोणाचं लग्न आहे? तुझं लग्न आहे? कोणासोबत? हा? काय करामती केलंय सांग जरा सकाळी. काय केलं? हा, आणि कुठे लागलं? एवढी मस्ती आहे ना, एवढी मस्ती. तो बेडरूम मध्ये जाऊन काय काय करत असतो. मी त्या इडलीचा बेत होता, तुम्ही सकाळी बघितलंच. सो इडली बनवत होती आणि हा करामती कुठे गेला होता? बेडरूम मध्ये.
अशी सकाळीच रांगोळी काढली होती मी आणि दारापुढे पण रांगोळी काढली आणि बाहेर सर्व जे लायटिंग वगैरे लावले होते ना ते सर्व मी आज चालू केले.
हॅलो. खाली बघ, खाली बघ अक्षू, खाली बघ. हे कसं आहे रांगोळी? आजच्या रात्रीच्या दिवशीचं ना बाहेरचा व्ह्यू आहे, असं आमचं भांडूप दिसतं रात्रीचं, ते पण दिवाळीमध्ये. खूप छान वाईब्स होते, खूप छान. सगळीकडे फक्त तुळशीची लग्न लागली होती, खूपच छान वाटत होतं.
खाली नाही घ्यायची, ती का जाणार मग.
माझ्याकडे बघ, अशी उभी राहा.
बृहस्पतिर्ददातु. सर्वमंगल मंगल शिव सर्वार्थ शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. पाण्याचे त्यांचे श्री गणेश शारदा गुरुभ्यो नमः. हरः ओम श्रीमन्महाशिवगणाधीश्वराय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. वेदाय नमः. वेदपुरुषाय नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेव अक्षरं धवलान दिव्यं सिद्धन्दलंशम् अर्पयामि महाभक्त्याः प्रसीद परमेश्वर श्रीकृष्णाय संगाय सपरिवाराय सकुटुम्बिने सवाहनाय सगणाय शशिष्टिकाय नमः. गंधाक्षरपुष्पं धूपं
ते प्रसादीचं तोच दे तिकडे.
नाही करायचं. तुझं लग्न आहे ना?
बाबू टोपी घाल.
हा, मुलींच्या साईड.
हा, असं पकडून ठेव. हा, असं पकडून ठेव. हा हा, असं पकडून ठेव.
अक्षता द्या आम्हाला.
ए अक्षता, दे तिकडे. अरे, कोण वाटतोय तिकडे? हा, हो, करायची.
करायची. शुभमंगल स्वस्ति श्री गणनायकं गजमंगल. आली लग्न घडी जण करा अनंत पाटे धरा दृष्टा दृष्टवदेवरा न करिता दोघे करावी उभी वाजंत्रे बहुगल्बलान करणे लक्ष्मीपते मंगलम कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल. तदेव लग्नं सुदिवं तदेवं ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैव बलं तदेव गौरीपते ते दुर्गं स्मरामि. शुभमंगल.
स्पीकर लावा, स्पीकर लावा.
वाका वाका खालती गणपती.
काय वाजत हिरे चढतो मुकुटो शोभतो बरे माझे माऊली रे आलिया गेलिया आता वाणी निरोप आलिया गेलिया आती पंढरपुरी आले, पंढरपुरी आले माझा माय बाप, ओ माझा माय बाप, ये यो विठ्ठले माझे माऊली. विठोबाचे राजा दसरा दिवाळी, विष्णुदास रामा विष्णुदास रामा दिवे भावे ओवाळी, ओ दिवे भावे ओवाळी, ये यो विठ्ठले माझे माऊली रे.
सगळ्यांनी एकत्र गोळा करा आणि टाका. म्हणूनच सांगितलं, मला माहिती आहे ही गोष्ट गडबड होणार. हा, टोपी काढायची, डोकं टेकून नमस्कार करायचा.
सावकाश सावकाश, स्लो स्लो.
हा, नंतर तू लवकर जमिनीत
टेको खाली.
किती जागा आहे का? पकड म्हणजे टोटल. हा. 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 माझे तीन फक्त. हा, चालेल. हा, चालेल. तीन त्यांना बोलू. हो हो, आहे आहे.
अक्षु, काय केलं तू मगाशी? तुझं लग्न झालं ना? कोणासोबत? तुळशी सोबत. कसा घातला तू हार? हार कसा घातला? असा घातला? छान वाटलं. हा. आता मग नाचून नाचून दमला तू. अरे बापले. आता जो जो चल, त्यांना बोल बाय बोल. आपण भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. <laughs> बाय.